हा मंदिराचा परिसर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. इथं कुठल्याही प्रकारचे मंदिराचे अवशेष उरलेले नाही, फक्त मूर्ती या ठिकाणी जिवाई मातेची मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. परंतु मागील काही दिवसापासून शिवजन्मभूमीच्या दुर्गसेवकांनी एक संकल्प केला आहे, लवकरात लवकर या ठिकाणी सुंदर असं मंदिर आपण उभारणार आहोत. जय शिवराय. Sahyadricha Nana ह्या यूट्यूब चॅल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत किल्ले जीवधनवर. या ठिकाणी आपण माझ्या मागे पाहू शकता शिवजन्मभूमीचे दुर्गसेवक. मागील काही दिवसापासून आम्ही एक संकल्प केला, या ठिकाणी असलेली जिवाई देवीची मूर्ती जी कित्येक वर्षापासून जीर्ण अवस्थेत या ठिकाणी आहे. इथले स्थानिक गावकरी येतात, पूजा वगैरे नित्यनियमाने या मूर्तीची चालू असते, परंतु ह्या मूर्तीच्या मूर्तीला कुठल्या प्रकारचं मंदिर नाही आणि कुठल्याही प्रकारचं छप्पर देखील नाही. पण लवकरात लवकर आम्ही शिवजन्मभूमीचे दुर्गसेवक ह्या ह्या ठिकाणी सुंदर असं मंदिर उभं. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, आई जिजाऊ माते की. उडी मारतो का?
सस्पेन्स ना ना सस्पेन्स मोठी ती यार मायक्रो
उडी मारते बरं का.
या ठिकाणी बघा, ही घोणस आहे. आई जिवाई देवीच्या मंदिरापाशी काम करत असताना ही घोणस आहे.
ए काठी घालून उडून दे ना इकडे लांब.
आणि या ठिकाणी आता सर्पमित्र देखील नाही आहे, परंतु आम्ही हिला मारणार नाही, ती तिची निघून जाईल.
पाहतेच नाही ना आता.
इथे दुसरं पिल्लू आहे घोणशीचं.
ना ना इकडे काढून
एक आधीच हे झाली.
इकडे नको बाबा.
ए सर ना, अरे मग तिकडे फेकतो ना, जाईल ना तिकडे.
इकडे कुठं माझ्या अंगावर
अरे
नाही तिकडे आधीच
कुठे गेली ती?
दगडा खाली गेले, ह्या दगडा खाली या.
आधीच.
हा तिथेच आहे.
अरे
अरे तू काय करतो इकडे? थांब थांब थांब, राहू दे राहू दे, थांब राहू थांब.
यायची गाड्या
नाही ना, मंदिरात जात नाही, गेली ना मग परत नाही काढता यायची.
हे
हा काढून काढून घ्या.
हाय तिथेच आहे, ह्या दगडाची तिथे, दगडाची तिथे की शिव इथून खालून दिसती तो गोप्रो बघ.
कुठे दिसते?
सर्पमित्र शुभम भाऊ.
ए यार खड्ड्यात गेला.
बघा प्राणी कुठे गेली बाई? बघा गोम दीड दोन किलो वजन असेल ना का? हो.
खोदा लवकर खोदा, सोनं बिनं असेल खोदा.
हा आजच्या दिवसातले चौथा साप. चौथे काय इथं दोन आहेत, दोन साप.
पाच
घोणस इकडे एक तिकडे एक.
ते
हे बाबा तू उडी मारतो का?
तेवढं टाका त्यांना आता. आता काय बघतो ना काय.
हे काम करायची रिस्क आहे.
किती होते रे?
इकडे गेली बरं का. अरे चायला जायला जमत नाही काय? हे सर बाला शुभम जाऊ त्याला तिकडे चल. मला सोडून जात नाही ते.
त्या तासातला हा पाचवा साप,
सहावा.
सहावा गोणस.
सहावा गोणस, सहावा.
अंडी घातली का त्यांनी?
हम्म. आई जिवाई देवी मंदिराचं काम करत असताना या ठिकाणी आम्हाला हा अ, ही सहावी गोणस अ, दिसली. खूप रिस्की असतं असं काम करणं. महेश भाऊ, तुम्हाला काय बोलायचं का या सापांबद्दल?
हा खा साप खूप भयंकर डेंजर आहे, अति विषारी. चावला तर पाणी नाही मागून देणार माणसाला, एवढा विषारी असतो.
हे आजच्या दिवसातले सातवी गोणस. अ, आज खूप भयंकर असे अनुभव येतात हे. अ, जिवाई देवी मंदिराचं काम करत असताना ही मोहीम पहिली आणि ह्या मोहीम पहिल्या मोहिमेतला हा सातवी गोणस. इथे रात्रीचं काम करणं अ, आता शक्य वाटत नाही आहे, खाली जमिनीतून वर येते ते. गोणस हा खूप विषारी आहे. महेश, काय म्हणायचे आता सांग तुला गोणशीबद्दल?
ही गोणस लय मोठी आहे, हे लय विषारी असेल, विषारी असेल.
हां हां सात गोणस निघाले, परंतु आपण एकाही गोणसीला अ, मारलं नाही, कारण आमचा महेश म्हटला अ, आपण त्यांच्या जागेत आलोय.
नाही
आमचा नागेश भाऊ आता साप बघितले तरी असं विशेष असं काही वाटत नाही, कारण हा ह्या एक तासातली सातवी गोणस.
त्यांच्या हात देऊ
आता मोजायचा देखील कंटाळा आलाय. ही आठवी गोणस. आता का तीच तीच येते काय काय
आपल्याला माहिती राहणार.
तिकडे आले ते.
त्या माईला इचे
बाळा तिकडे उडव, तिकडे उडव बाळा,
काठी घेऊन त्यांनी नको तुला लट लट दे उचलून.
हा जगात इकडेच गेली.
दुसरी काठी घेऊन
का दिसत ठेवा रे एखादी.
हे आजच्या दिवसातला हा दहावा पा- बारावा प्राणी हा गवती नागतोडा.
नागतोडा आहे, गवती नागतोडा, गवत.
आम्हाला वाटलं गवतच आहे. आमच्या एका मित्रांनी दात कोराय म्हणून तोंडात घातला, त्याला ते अं, दात कोराय म्हणून त्यांनी पाहिलं तर ते नागतोडा निघाला.
लोक मनावर घेतील बरं का. या, या.
हे बघा, असे वेगवेगळे जंगली प्राणी अं, जीवधन किल्ल्यावर बघायला मिळतात.